नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. फेज थ्री जिल्हा अंतर्गत बदली अपडेट. जिल्हा अंतर्गत बदली अपडेट. एलिजिबल राऊंड एकमध्ये तीस पसंतीक्रम भरलेल्या ज्या शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमातील शाळा मिळणार नाही त्यांचा एलिजिबल राऊंड टूमध्ये समावेश होईल. एलिजिबल राऊंड एकमध्ये फॉर्म न भरलेल्या शिक्षकांच्या अवघड क्षेत्रात किंवा स्वतःच्या तालुका वगळता इतर कोणत्याही तालुक्यात रँडमली बदली होईल. एलिजिबल राऊंड टूमध्ये समावेश झालेल्या शिक्षकांना पुन्हा तीस पसंतीक्रम किंवा जिल्ह्यात तीस शाळा उपलब्ध नसतील तर उपलब्ध असतील तेवढ्या शाळांचा पसंतीक्रम भरावा लागेल. एलिजिबल राऊंड दोनमध्ये पसंतीक्रमातील शाळा न मिळालेल्या शिक्षकांची आणि राऊंडमध्ये पसंतीक्रम न भरणाऱ्या शिक्षकांची रँडमली उपलब्ध जागावर बदली होईल. म्हणजेच एलिजिबल राऊंड टू नंतर एकही बदलीपात्र शिक्षक शिल्लक राहणार नाही. एलिजिबल राऊंड टू संपल्यानंतर अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी शेवटचा सातवा राऊंड सुरू होईल. बदलीपात्र शिक्षकांची बदली प्रक्रिया एलिजिबल राऊंड वन तेरा ऑगस्ट रोजी पूर्ण होईल. बदली झालेल्या शिक्षकांची यादी, एलिजिबल राऊंड टूमध्ये समावेश झालेल्या शिक्षकांची यादी, सुधारित रिक्त पदाची यादी तेरा किंवा चौदा ऑगस्ट रोजी ई ओ सी ओ लॉग इनला उपलब्ध होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.